रेडी. मराठी लघुलेखन 120 शब्द प्रति मिनिट. <clears throat> स्टार्ट. परिच्छेद. सरकारच्या नव्या <clears throat> औद्योगिक धोरणाने देशाच्या आर्थिक इतिहासात एक नवा अध्याय जोडला जाणार आहे. उद्योगशीलता वाढविण्याबरोबरच तांत्रिक विकासाला गती देणे हे नव्या औद्योगिक धोरणाचे मुख्य उद्दिष्ट आहे. अविकसित भागात जास्तीत जास्त उद्योग स्थापन व्हावेत हा नव्या औद्योगिक धोरणाचा एक मुख्य उद्देश असून त्यासाठी राज्यांनी नव्या सवलती औद्योगिक धोरणाचा एक मुख्य उद्देश असून त्यासाठी राज्यांनी नव्या सवलती देण्याबरोबरच अर्थसंस्थांकडून मदत आणि सुविधा वाढविण्यासाठी अधिक गुंतवणूक करावी अशी अपेक्षा आहे. भारतीय उत्पादनात आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील स्पर्धेत किंमत आणि दर्जा या दृष्टीने क्षमता निर्माण व्हावी या दृष्टीने नवे औद्योगिक धोरण आखण्यात आले आहे. उत्पादन क्षमता आणि रोजगाराच्या संधीत भरीव वाढ व्हावी या दृष्टीने नव्या औद्योगिक धोरणांतर्गत विशेष प्रयत्न करण्यावर भर देण्यात आला आहे. कोळसा, साखर, मोटार, औषधे वगळता अन्य उद्योगासाठी परवाना पद्धत रद्द करण्यात आली आहे. मक्तेदारी आणि प्रतिबंधक व्यापार व्यवहार कायद्यात अनेक सुधारणा करण्यात आल्या. उद्योग उभारणीचे स्थान निश्चित करताना काही गोष्टींची पूर्तता करणे बंधनकारक होते. नव्या धोरणात महानगरांचा अपवाद वगळता अन्य ठिकाणाबाबत स्थाननिश्चिती धोरण शिथिल करण्यात आले. त्याचा सर्वाधिक लाभ महाराष्ट्राला मिळेल, कारण इतर राज्यांच्या तुलनेने आपल्या राज्यात प्राथमिक सुविधा अधिक प्रमाणात असून दर्जा चांगला आहे. परवाना पद्धत रद्द करण्याबरोबरच इतर बंधने दूर करण्यात आल्याने नवे उद्योग आकर्षित करून घेण्यासाठी राज्यांमध्ये एक निरोगी स्पर्धा निर्माण होऊ शकेल. महाराष्ट्र हे देशातील औद्योगिकदृष्ट्या पुढारलेले राज्य असल्याने या स्पर्धेमुळे अनेक उद्योग आकर्षित होतील. परिच्छेद. औद्योगिक क्षेत्रातील अग्रगण्य स्थान कायम राखण्यासाठी शासकीय गुंतवणुकीशिवाय इतर क्षेत्रातील गुंतवणूक वाढवण्यासाठी नवीन मार्ग शोधण्यावर भर देणे आवश्यक आहे. सध्या अनेक क्षेत्रात आपल्या राज्याला तुलनात्मक फायदे आहेत. नैसर्गिक वायू, कापूस, साखर, अभियांत्रिकी उपकरणे, बागायत इत्यादी अनेक क्षेत्रांचा अधिक विकास करण्याच्या दृष्टीने विचार चालू आहे. महाराष्ट्र देशातील अग्रगण्य कापूस उत्पादक राज्य म्हणून ओळखले जाते, पण आपले प्रति हेक्टरी कापूस उत्पादनात देशात सर्वात कमी आहे. साखर उत्पादनात देशात आपला तिसरा क्रमांक लागतो. पण ऊसापासून इतर उत्पादने बनविण्याच्या शक्यतेचा आपण पुरेपूर वापर करण्यावर भर दिला पाहिजे. शेतीला पोषक असे हवामान असल्यामुळे आपल्या राज्यात रेशमाच्या उत्पादनाला भरपूर वाव आहे. या दृष्टीने आता पावले टाकण्यात येत आहेत. फळे आणि भाज्यांच्या उत्पादनात जगात आपल्या देशाचा फार वरचा क्रम लागतो. या उत्पादनाचा जागतिक व्यापारात भारताचा वाटा नगण्य आहे. पण अत्याधुनिक तंत्रज्ञान, शास्त्रीय कृषी पद्धती आणि अन्न, फळे व भाज्यांवर प्रक्रिया करण्याचे आधुनिक तंत्र यामुळे आगामी दशकात या पदार्थांच्या उत्पादनाची आणि प्रक्रियेची तसेच निर्यात प्रक्रियेची नवी नवी द्वारे खुली होणार आहेत.